म्हणा.
नमस्कार. आ, हे काय दिवाळी.
असं हे टाकणार मी कॅमेरा समोर अडकते हो माणूस.
घेत जा, घेत जा, चांगलं वाटतं. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
इथे स्क्रिप्टिंग चालू आहे, इथं स्क्रिप्टिंग चालू आहे. अनेकदा म्हणा काय म्हणणार आहे आपण आणि किती
नमस्कार एस एसचे प्रिय ग्राहक, तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
नुसतं एवढं म्हणायचं आहे.
चालू प्रीमियम फोनचे प्रीमियम कव्हर, तेही आश्चर्यचकित किमतीमध्ये उपलब्ध पण कशाला म्हणाल, मग फायनान्स करून देऊ.
ते व्हिडिओचं शूटिंग चालू आहे, प्लॅनिंग चालू आहे आणि ह्यो दादा लागला जेवायला. इकडे बघा बघा बघा,
ते आपले हे लावा.
एसच हे लावा, हे लावा काय.
पहिल्यांदाच आपल्या शेजार पाजार जे राहणार आहेत, आपल्याला जे कायम दर सीझनला आपल्याला सपोर्ट करतात, त्या सर्वांना आपल्याकडने एक एस एसकडनं छोटंसं गिफ्ट देणार आहे यावेळेला. दिवाळी आपली सरप्राईज गिफ्ट आहे, ती आता त्यांच्यापर्यंत संध्याकाळी पोचल्यानंतर आपला ब्लॉग होणारच आहे उद्या संध्याकाळी, आज नाही शुक्रवारी. तर ते त्यांच्या आनंदात आपण कसा आनंद राहू हेच एस एसची खासियत आहे. राजारामपुरी ब्रँच नेहमी, राजारामपुरी चौथी गल्ली नेहमीच कायम काय ना काय तर नवीन करण्याचा प्रयत्न करतो.
दादा चौथी गल्ली,
आता पहिला प्रयत्न बघू किती सक्सेस होतो.
हा
काय काम झाले, काय राहिले?
काम कमी आणि टाइमपास जास्त हे यांचं लक्षण आहे. त्यांची म्हणजे सगळ्यात वाईट म्हणजे वेळ असून त्याचा टाइमपास कसं करायचं आमच्या आशिष करणं शिकावं.
अहो हे कसं म्हणजे आमचे गुरु स्वतः आमिर सर आहेत, त्यामुळे त्यांचं आम्ही शिकलोय.
ये बघा, ये बघा आमच्या इथले अँटी.
दाब दाब जोशी दाब ओ पीछे का.
हा ये बघा इकडं बघा.
हे आमचे मोहसिन म्हणून आहे, त्यांच्याकडे जबाबदारी दिलेली आहे ते सगळं आकाशकंदील लावायची.
हा ये कंदील लावायचा, कंदील.
उरपाडा उरपाडा आकाशकंदील लावला, उरपाटा उरपाडा लावलेला आता सरळ केलाय.
एक एक नग भरले नग.
होय की नाही? उरपाडा आकाशकंदील लावा, उरपाडा.
ओ काय विषय, आपलं काय मत आहे यावर? काय काय लावायला आपण जरा सांगता ओ पिलू.
तुला एस एस विजिटिंग कार्ड लावा.
अय लाज मोड आमचं. हे बघा आमचा गावचा ओंकार हिंदोळे, एकदम लाचक हसते. इकडे बघा, हे सगळे राबायला लागलं हो म्हणून आणि हे बसल्यात हो म्हणून. हा एक मिनिट, काय तर बोलणार अशी जरा.
दिवाळी दिवाळी आल्या, दोन मॅनेजरनी पोरासनी काहीतरी गिफ्ट द्यावायचे किंवा दिवाळी द्यावायचे, काय नाहीच, उलटे शिवाय देतात आम्हाला ही.
बघा यो, बघा यो,
हा ह्यो माणूस बघा, ह्यो आमचा मॅनेजर, तो मेन. हा व्हायरल कर.
बघा यो, कमेंटमध्ये शिव्या घाला.
हा
मानेला एवढं ओप्पो बिप्पो दिलं तरी तिचं मन शांत नाही.
ओप्पो हा ओप्पो हा बाबा मॅनेजर चांगला आहे, राहू दे दिवाळी गिफ्ट राहू दे.
सगळे अकाउंट काढायला.
चहाला वर सगळेजण.
चायला वर चायला वर दुपारचे किती वाजले सांगा लवकर त्यात.
दुपारचे वाजल्यात एक, तरी पण आम्ही काय चहा घ्यायचं थांबणार नाही की नाही हो.
चहाशिवाय पर्याय नाही भाऊ.
चहा is energy drink.
चहाला वेळ नाही.
चहाला वेळ नाही. आणि काय?
चहासाठी सगळं.
हां.
बस काय तेवढं.
संपला विषय. आणि काय?
बस काय.
हा, बस बस.
बास की. आणि पाहिजे ना.
बस बस, अनेक नंतर.
ओके, चला.
काल म्हणलेलं आपण आज तयार होणार, काय विषय?
आज आपल्याला दुपारी तीन वाजेपर्यंत सगळा सेटअप तयार होतो आणि
बघा, एवढं झालं आत्ताशी नुसतं आणि म्हणतात दुपारी करणार सगळं.
कंप्लीट होणार की सर, थोडं रिस्की आहे काम.
दुपारपर्यंत फिक्स आणि नाही झालं तर?
हां, ती तीन वाजेपर्यंत फायनल आहे. आता अर्ध्या तासाचं काम राहिले सर.
पाऊस यायला लागला हळूहळू, तेवढं आम्ही घेऊन या टाक की नाही हो? पाऊस यायला लागला, तुमचं काय नियोजन होणार का तीनला?
झाले की कंप्लीट झालेलं आहे.
कंप्लीट झालं यांचं दादांचं पण.
फक्त स्टेज झालं की सर.
जेवला का?
आता जाऊन जेवायचं.
चालते, आम्ही पण जेवून येतो.
ओके.
पण काय म्हणा, पावसा वातावरण चांगलं झालं बघा, कसलं आलं की नाही.
वातावरण एक नंबर. Climate change.
Climate एकदम जन्नत.
ऑक्टोबरमध्ये पाऊस.
ऑक्टोबरमध्ये पाऊस, कोल्हापूरचा आश्चर्यजनक बात आहे. इथं काय बारा महिने पाऊस असते की नाही, कधी पण क- कधी पण, कवा पण, कुठं पण.
हां.
आज आमच्या दुकानात की नाही कंदील आणलाय, कंदील दाखवतो तुम्हाला कसं आहे आमचं. जागा बघा नुसतं, मला बघा मग कंदील दाखवतो. तेव्हा कंदील फ्रेममध्ये येते काय? आलं आलं. हो म्हणून मोठा आहे, अंगापेक्षा भोंगा मोठा. काय केवढं मोठं आहे हे माझं अख्खं हे मावल मी अखंड जाईल यात काय गेलं तर. एवढं मोठं कंदील आहे. आपलं कंदील, कंदील हवा कंदील. आता रात्रीचं वाजले नऊ आणि आता चालल्यात दुकान करून ऑफ. आणि आता आजचा ब्लॉग इथं संपते. Bye bye.
आजचा ब्लॉग एंड झालाय, आता उद्या सुरुवात.